आस्था समाजसेवेची एकमेव व्यासपीठ लोकसभा महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वे सर्व खासदार शरदचंद्रजी पवार साहेबांची सभा फलटण येथील गजानन चौकामध्ये आयोजित करण्यात आली होती या सभेमध्ये महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे चिरंजीव फलटणचे युवराज श्रीमंत अनिकेत राजे यांनी शरदचंद्रजी पवार पवार यांच्यासमोर पहिलेच भाषण केले हे भाषण खूप गाजते पाहूया श्रीमंत अनिकेत राजे काय म्हणाले वेळेचा भान राखून मी मोजकच बोलणार आहे पवार साहेबांसमोर हे माझं पहिलंच भाषण आहे विजयदारांसमोर हे माझं पहिलंच भाषण आहे आणि म्हाडा लोकसभा मतदारसंघाचे आमचे भावी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासमोर <laughs> माझं पहिलंच भाषण आहे धैर्यशील वया जिंकणार आहेत ह्याच्याबद्दल कोणालाही काही शंका नसू द्या आम्ही सुद्धा पलटन मधून जास्तीत जास्त तुम्हाला लीड देऊ याची मी तुम्हाला गवई देतो इतका विचित्र प्रसंग आहे हे इलेक्शन इतकं विचित्र आहे कारण पहिल्यांदा मी इथं घड्याळ्याचा प्रचार नाही करत आहे मला ते फार विचित्र वाटतंय काही झालं तरी साहेबांचे घराचे आणि आमच्या घराचे खूप जुने संबंध आहेत प्रसंगाने काही बदल घडवले तरी आमचे संबंध इंटॅक्ट आहेत ह्याच्याबद्दल मी तुम्हाला गॅरंटी देतो मला ही लढाई वैचारिक लढाई नाहीतर मोदी साहेब वर्सेस राहुल साहेब ही लढाई नाहीये मला ही लढाई फक्त पुरत मर्यादित आहे इथे धैर्यशील भैया उभे नाहीत इथे दोन नाईक निंबाळकरच उभे आहेत आता माझ्या घराने जे इथे काम केली आहेत त्याचं काहीतरी आम्हाला इथे इन्साफ द्या असं मी तुम्हाला इथे एक विनंती करत आहे तुम्ही आमचं नेतृत्व तरी घ्या नाहीतर कृपा करून मग त्यांचं नेतृत्व घ्या पाच वर्ष त्यांच्या नेतृत्वाखाली किती छान कामं झाली आहेत आणि किती काय त्यांनी केलंय हे आपल्या सगळ्यांना जाणीव आहे त्यामुळे कृपा करून आम्हाला कुठेतरी न्याय द्या आमच्यावर पाच वर्ष आमच्या कार्यकर्त्यांवर जो पाच वर्ष ह्या माणसांनी अन्याय केलाय पाच वर्ष नुसतं खोटं बोललाय पाच वर्ष नुसतं पातळी सोडून बोललाय माझ्या स्वर्गवासीय आजी आणि आजोबांवर की जे पहिल्याच दिवशी वक्तव्य केलं त्याच्यावरनं त्या माणसाची पातळी मला कळाली हा माणूस आमच्या घरातला नाही हा माणूस राजघराण्यात कितीही तरी संबंध दाखवले तरी ह्याचा आणि आमच्या घराण्याचा काडी मात्र संबंध नाहीये राजघराण्यात तुम्हाला जन्मायचं असतं जन्म घ्यायचा असतो मागच्या जन्मात तुम्हाला काहीतरी पुण्य करावं लागतं साहेब तुम्ही मागच्या जन्मातही पाप केलंय ह्या जन्मातही पाप केलंय आणि पुढच्या जन्मातही पाप कराल अशीच माझी समज आहे मी जास्त आता काही बोलत नाही कारण माझा पारा उन्हाळ्यासारखा वाढायला लागलाय इथेच मी आपल्या सर्वांची रजा देतो हा किती बोलायचं आता सोडून द्या आपण पवार साहेबांचं ऐकूया माया वडिलांनी गेले वीस पंचवीस वर्ष जे काम केलंय ह्या गृहस्थांनी ते सहा महिने करून दाखवलं सहा महिने का आठ महिने का काय किती महिने हा माणूस एम व्हाईस प्रेसिडेंट होता तर इतकी या माणसा क्षमता आहे मग आपण ह्यालाच पंतप्रधान करून टाकूया <laughs> जास्त नवळ घेता मी आपल्या सर्वांना इथे सांगतो धैर्यशील भैया मोहिते पाटील आमचे म्हाडा लोकसभा मतदारसंघाचे खासदार होणार ही बात चार जूनला सगळ्या देशभरात कळणार एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द थांबतो आमच्या नवीन नवीन